अर्थातच Maharashtra च्या ट्रिपल इंजिन सरकारचं आणखीन एक अपयश, कारण फॉक्सकॉनची कंपनी Pune जिल्ह्यातून गेली, अनेक इन्व्हेस्टमेंट्स राज्यातून दुसऱ्या राज्यात जात आहेत आणि हिंजवडी राजीव गांधी इन्फोटेक पार्क जे आदरणीय पवारसाहेबांची दूरदृष्टी म्हणून त्यांनी सुरू केलं, phase one, phase two, phase three, त्याचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅनिंग, टॅक्स प्लॅनिंग त्या काळामध्ये खूप मोठ्या संख्येने देशातून लोक इथे इन्व्हेस्टमेंट करायला आले आणि आज तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे. गेले अनेक वर्ष तिथलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, पाण्याचे प्रश्न असतील, याच्यासाठी दर आठवड्याला मी स्वतः अनेक मीटिंग्स घेतलेल्या आहेत, अनेक पालकमंत्र्यांबरोबर चर्चा केली आहे, इंडस्ट्री सेक्रेटरीबरोबर चर्चा केली आहे, एम I D सीशी चर्चा केली आहे आणि याच्यातून मार्ग काढण्यासाठी सगळ्यांनीच मिळून खूप प्रयत्न केले, पण सरकार हे सिरियस नाही आहे. ते सातत्याने फक्त घरफोडा, आईस म्हणजे income tax, C B I, E D याच्यात इतकी व्यस्त आहे की बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि Maharashtra मध्ये काय चाललंय तुम्ही सगळेच पाहतायत. आणि आपल्या Pune मध्ये तर ड्रग माफिया आणि होणारी खून मी म्हणेन त्यांना, हे सगळं जे चाललेलं आहे हे पूर्णपणे Maharashtra सरकारचं अपयश आहे. कारण का त्यांना घरं फोडा आणि पक्ष फोडा आणि पन्नास खोके एकदम ओके, याच्या बाहेर काही राहिलेलंच नाही आहे. दुर्दैव एवढा मोठा दुष्काळ आणि पाण्याची परिस्थिती गंभीर Maharashtra त आहे. आणि मी डिसेंबरपासून माझ्या सगळ्या इन्स्टा आपण ट्विटरचे थ्रेड्स का कांद्याचा विषय असेल, दुष्काळाचा विषय असेल, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याच्याबद्दल मी सातत्याने बोलत आलेले आहे आणि हे ट्रिपल इंजिनच्या सरकारने काहीही केलेलं नाही.